नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाणचं लग्न ठरल्याची आनंदाची बातमी आपल्याला नुकतीच अंकिताने दिली आहे. नुकतीच अंकिता सूरजला भेटण्यासाठी त्याच्या गावाला गेली होती. यामागे एकमेव कारण होतं की सूरजचं लग्न ठरलंय आणि अंकिताला या लग्नाला जाणं शक्य होणार नाही, त्यामुळे लाडक्या बहिणीने आधीच जाऊन भावाची भेट घेतली आहे. तर मित्रांनो, अंकिताने सूरजचं लग्न ठरल्याची आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. याचबरोबर तिने सर्वप्रथम त्याचं नवीन घर पाहण्यासाठी गेली. सूरज चव्हाण बिग बॉस मराठीचा विजेता झाल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्याला घर बांधून देईन असा शब्द दिला होता. त्यानंतर सूरजच्या घराचा भूमिपूजन सोहळा पार पडला. अजित पवार यांनी स्वतः सूरजच्या घराचं बांधकाम कसं चालू आहे याची पाहणी सुद्धा केली होती. आता गुलीगत किंगचं ड्रीम होम लवकरच पूर्ण होणार आहे आणि या नवीन घरात त्याच्या बायकोचंही धूमधडाक्यात स्वागत होणार आहे. सूरजने अंकिताला त्यांचं पूर्ण घर दाखवलं. अजूनही पायऱ्यांचं काम, नवीन बंगल्यामधील खूप कामं झालेली नाहीयेत, पण बांधकाम पूर्ण झाल्यानंतर ना आपल्या ड्रीम होममध्ये गृहप्रवेश करेल. घराविषयी माध्यमांसोबत संवाद साधताना सूरज म्हणाला की घरचं स्वप्न पूर्ण होतंय याचा प्रचंड आनंद झाला. मला खूप बरं वाटतं की दादांनी माझं हे स्वप्न पूर्ण केलं, गरिबाच्या मुलाला मदत केली. तर मित्रांनो, सूरजचं लग्न लवकरच होणार आहे. त्यांनी इवन इंस्टाग्रामवर पण साऊथ इंडियन पोशाखामध्ये दोघांचा एक फोटोही शेअर केला होता. आता ही कोण आहे हे आपल्याला लवकरच कळेल. त्याआधी प्लीज माझं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो.